सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुलसीहार गळा कासे पितांबर, आवड निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. हॅलो गाईज, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आपला जो आजचा प्रवास आहे हा स्टार्ट होतो आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी म्हणजेच देहू या ठिकाणाहून. तर हे जे गाव आहे देहूगाव, तर हे गाव जे आहे ते पुणे म्हणजे पुण्यापासून 25 किलोमीटर दूर आहे, म्हणजेच मेन पुण्यापासून. तर इथं म्हणजे याच ठिकाणी तुकाराम महाराज जे होते त्यांचा जन्म 1608मध्ये झालेला होता. बघा माझ्या मागे तुम्ही बघू शकता की हे इंद्रायणी नदी आहे. तर इथंच म्हणजे याच ठिकाणी जे ना ते तुकाराम महाराजांची जी अभंग गाथा होती ती इथे बुडवली होती तुकाराम महाराजांनी. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकतात. चला तर काहीच आपण आता आपल्या प्रवासाला स्टार्ट करूया आणि बघूया की हे जे देहू आहे हे कसं आहे ते. तर गाईज तुम्हाला समोर जो हा गेट दिसतोय, तर हे म्हणजे मुख्य मंदिर आहे तुकाराम महाराजांचं. तर इथून आपण आता आत जाऊया. तर इथून पुढे थोड्या अंतरावरतीच आपल्याला जे मंदिर ते दिसेल. तर हे बघा इथं समोर अरेच मंदिर द्वार आहे मंदिराचं. तर आपल्याला इथं पण चप्पल काढावं लागेल. सो आपण आता चप्पल काढून घेऊ इथं खाली. इथं म्हणजे ते आपल्याला पैसे नाही मागत, आपल्या स्वतःच्या मर्जीने ते पैसे द्यावे लागतात. तर मी तिथं जस्ट चप्पल काढले. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया.
तर हे बघा मंदिर मधून मध्ये असं आहे. तर दर्शनाकडे जाण्याचा मार्ग. चला आपण आता दर्शनाला जाऊया. इथं आज शनिवार असल्यामुळे गर्दी कमी दिसते मला. तर ही बघा इथं पालखी, मला असं वाटतं हीच ती पालखी आहे जी इथून निघून पंढरपूरला जाते दरवर्षी. I think मला असं वाटतं हा जो आहे हा आपल्याला डायरेक्ट मंदिरामध्ये घेऊन जातो. इथं गर्दी कमी असल्यामुळे आज I think मला असं वाटतं हे, नाहीतर मागच्या वेळेस जेव्हा मी इथं आलो होतो तेव्हा इथं म्हणजे आम्हाला खूप फेऱ्याने तिथं जावं लागलं होतं मंदिरामध्ये. तर मध्ये आम्ही फोटो काढू शकत नाही आता, सो मी इथं कॅमेरा बंद करतोय माझा. तर गाईज मी जस्ट तिथून दर्शन घेतलं आता. तर तिथं फोटो काढणे अलाउड नव्हते, त्यामुळे मी मोबाईल बंद केला होता माझा. ते गर्दी कमी त्यामुळे लवकर नंबर लागला दर्शनाला, नाहीतर गर्दी जे तुम्ही वरती बघू शकता ना, हे जे आहे ना वरती, तर तिथून लाईन लागते आणि त्यानंतर मग ती लाईन जी ती अशी होत होत खाली येते. त्यातून हे जे पायऱ्या दिसत आहे तुम्हाला तिथून नंतर मग मंदिरात दर्शन घ्यावं लागतं. बट आज गर्दी कमी त्यामुळे लवकर दर्शन झालं आपलं. हे बघा मंदिराचा कळस. <coughs> तर इथं काही अभंग लिहिलेले आहेत तुकाराम महाराजांची. मी जेव्हा मागच्या वेळेस आलो होतो इथं तेव्हा ते हे जे तुम्ही बघताय ना हे खाली होते ते लावलेले, आता त्यांना वरती लावले. तर इथं एक मंदिर आहे हरिहरेश्वर मंदिर. तर मध्ये एक पिंड आहे शंकरजींची.
तर आळंदीचं जे मंदिर आहे आणि देहूचं जे मंदिर आहे हे वालं, हे म्हणजे काही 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 गोष्टी इथं सेम वाटतं आपल्याला बघायला. हे बघा. तर गाईज, हे तुम्ही माझ्या पुढे बघताना हे शिळा मंदिर आहे. तर म्हणजे तुकाराम महाराज जे होते ते त्यांच्या अभंगातून वेदांत सांगत होते. तर त्यामध्ये नंतर काही लोकांचे असे म्हणणं होते की मग वेदांत जे ते मराठीमधून सांगू नये. सो त्यांना अशी शिक्षा मिळाली होती की त्यांचे जे अभंग आहे, अभंगाच्या वह्या ज्या आहे त्या पाण्यात टाकण्याची. त्यानंतर मग त्यांनी त्यांच्या ज्या वह्या आहेत अभंगाच्या त्या पाण्यात टाकल्या. त्यावेळेला म्हणजे त्यांनी 13 दिवस त्या एका शिळेवरती बसून राहिलेले होते. ती शिळा म्हणजे त्या मंदिरामध्ये आहे. आणि ह्या मंदिराचं जे भूमिपूजन आहे ते राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते केलेलं आहे. चला आपण आता मध्ये जाऊया आणि बघूया की कुठे आहे ती शिळा. मध्ये फोटो अलाउड नाही आहे, तर मी ट्राय करतो. तर काहीच आम्ही तिथं ती शिळा बघितली. तर ती शिळा जी होती ती म्हणजे एकदम छान पद्धतीने तिथे ठेवलेली आहे. तर तिथं फोटो काढणे अलाउड नव्हते. मी त्यांना विचारलं तर ते म्हटले की अलाउड नाही म्हणे इथं, म्हणून मी तिथं शिळाचा फोटो नाही काढला. तर काहीच आपलं जे आहे ते दर्शन झालं इथं आता मंदिराचं. तर अजून आपण आता बघूया की अजून काय काय आहे इथं बघण्यासारखं. चला आपण आता पुढे जाऊया मग त्यासाठी. तरीच श्री संत तुकाराम महाराजचे म्हणजे हस्तलिखित आहे इथं अभंगगाथा, जड दगड सहित वह्या. चला आपण बघूया. तर आपण जस्ट तिथं ते जे बघितलं अभंगगाथा, त्या तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या आहेत. इथं एक देणगीसाठी आहे, तुम्ही देणगी देऊ शकतात. चला आपण आता मंदिराच्या बाहेर जाऊया इथून आणि पुढे काय ते बघूया.
इथं तुकाराम महाराज जन्मस्थळाकडे म्हणजे इथं वाडा आहे वाटतं पुढे एक, तिथं आपण जाऊया आता. जिथं म्हणजे तुकाराम महाराजांचा जन्म झाला आहे तो वाडा पुढे आहे, I think इथं लिहिलेलं आहे. तर हे बघा, हाच तो वाडा आहे, तुकाराम महाराज जन्मस्थान मंदिर. आपण मध्ये जाऊया. तर हा बघा तो वाडा. इकडं पण काहीतरी आहेत वाटतं. तर इथं बघा, इकडं म्हणजे घरं आहेत बाकी. इथं आजी बसली मध्ये. तर इथं जे तुकाराम महाराज होत्या त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांचं इथं एक <clears throat> मूर्ती आहे.
पत्नी
पाय पडतो.
काय प्रार्थना करायची ती पेटीत
ह्या आजी इथं बसलेल्या आहेत. आजी म्हणजे काय इथं?
हा वार आहे, खेळणं पाळणं संसार मेन ठिकाण. इथून स्वयंपाक बनवून भांड्या जायच्या, जेवण घेऊन चाललं. महाराज भोजन केल्याशिवाय पाणी पेत नव्हत्या. सगळा संसार आवरला म्हणून आवले
अच्छा.
तो पण नाव आवली, मेन नाव जिजाबाई.
अच्छा, ठीक आहे. चला, आजीने तर आपल्याला थोडंसं सांगितलं. आता आजीला आपण दक्षिणा देऊया. हे घ्या आजी, पाय पडतो.
कल्याण.
चला गाईस, तर आपण परत वाड्याकडे जाऊया. तर तिथं पण फोटो काढण्यास मनाई केली आहे, तर आपण तिथं फोटो नाही काढूया, पालन करूया त्याचं. तर गाईज, हा जो वाडा आहे तो खूप मेंटेन ठेवलेला आहे. इथं म्हणजे ते लाकडं हे नाही होऊ पाण्याने, त्यामुळे त्यांना रंग मारलेला आहे. इथं काही वरती फोटो लावलेले आहेत, तुम्ही बघू शकतात.
चला आपण आता पुढे जाऊया. हे बघा, तरी देहू गावामधील घरं आहे तिकडे, जिथं म्हणजे तीर्थक्षेत्र असतं, मंदिर असतं, तिथलं गाव जे असतं ते खूप समृद्ध असतं असं मला वाटतं, कारण एक नाव बनलेलं असतं त्या गावाचं. इथं एक दर्शन बारी म्हणून बारीकडे लिहिलं आहे, बट ते बंद असल्यामुळे आपण तिथे जाऊ शकत नाही आता. <coughs> आपल्याला पुढे जावं लागेल त्यासाठी आज. <coughs> चला तर आपण आता पुढे बघूया की अजून काय आहे इथं बघण्यासारखं. तर पुढे पण आपल्याला एक मंदिर दिसतंय, आपण तिथं बघूया की काय आहे, कोणतं मंदिर आहे ते. तर तुम्ही इथं बघू शकता, देहू नगरपंचायत आहे देहूची. इथं म्हणजे जर राहायचे असेल मुक्कामी तर इथं 400 रुपयात एक उत्तम सोय केलेली आहे राहायची, तुम्ही इथं राहू शकता. तर इथं असं लिहिलं आहे की प्रायनकाळी देवाने म्हणजे इथं विमान पाठवले, बट जे तुकाराम महाराज आहे त्यांच्या मृत्यूमागे खूप सारी कारणं आहेत. चला तर काही पुढे एक गाथा मंदिर आहे, तर आपण आता रिक्षामध्ये बसून तिकडे जाऊया. थोडे इथून ते 1.5 किलोमीटर दूर आहे. तर मी एक आता रिक्षा शोधतो आणि त्यामध्ये बसून त्या मंदिरापर्यंत आता जाऊ आपण. तर काही आपण जस्ट आता इथं गाथा मंदिराला पोहोचले. तर इथं मला थोडी भूक लागली होती, त्यामुळे मी इथं नाश्ता करायला थांबलो. तर हे बघा, मी सध्या वडापाव खातोय आणि माझ्या मागे जे आहे ताई, यांच्याकडून एक लिंबू पाणी घेतलं होतं तर जवळच. आणि हे जे इथं काका बसले आहे त्यांच्याकडून वडापाव घेतला खायला. तर छान आहे वडापाव आणि उसाचा रस. सो चला आपण आता पुढे जाऊया मग. तर गाईज हा जो आहे मेन गेट आहे मध्ये जायचा, तर आपण आता इथून मध्ये जाऊया आणि इथं आपल्याला चप्पल काढावं लागेल. सो चप्पल काढतो.
तर मी जस्ट आता चप्पल तिथे चप्पल काढली आणि आतमध्ये आलो आहे. सो आपण आता हे बघा समोर जे आहे इथून,
ना, एक मिनिट राम राम करत जा, सावली तू बरा राम राम.
तर हे बघा तुम्ही समोर मंदिर बघताय, तर हे आहे गाथा मंदिर. इथं आम्हाला थांबवलं थोडं या ताईने. हो
सर्वांनी केलंय का दादा?
हो ताई थांब. चला तर आपण आता मध्ये जाऊया.
पाहुणे मंडळी.
तर गाईज हे जे आहे हे आहे गाथा मंदिर. तर म्हणजे हे मंदिर जे ते नव्याने बांधलेलं आहे आणि इथं ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथं म्हणजे ज्या तुकाराम महाराज ज्यांच्या ज्या गाथा होत्या त्या इथं म्हणजे भिंतीवरती कोरलेल्या आहेत. गाथा म्हणजेच अभंग, तर ते इथे भिंतीवरती कोरलेल्या आहेत या मंदिरामध्ये. चला तर मंदिर खूप छान दिसतंय दुरून. हे बघा बाजूला दोन हत्ती दिलेले आहेत. खाली पायऱ्या गरम आहे त्यामुळे आम्ही थोडं पळतो इथून. तर हे बघा मंदिर, इथं घंटा बंद आहे. आपण इथपर्यंत जाऊ. तर इथं दानपेटी ठेवलेली आहे, तुम्ही तर तुम्हाला जर वाटेल पैसे टाकायचे तर तुम्ही ते टाकू शकतात. फोटो काढण्यास पुढे मनाई आहे, त्यामुळे मी तो व्हिडिओ बंद करतोय. <coughs> तर हे बघा समोरच आपल्याला तुकाराम महाराजांची एक मूर्ती दिसेल इथं. तर हे बघा त्यांची अभंग गाथा जी 5000 अभंग ते पूर्ण या मंदिरामध्ये कोरलेले आहेत. म्हणजे नाही का पूर्ण मंदिरामध्ये त्यांचे जे अभंग आहे ते लिहिलेले आहेत इथं भिंतीवरती. आज सॅटर्डे असल्यामुळे थोडी गर्दी कमी इथं, नाहीतर खूप गर्दी असते. तर तुम्ही सॅटर्डे बघून या. तर मंदिराचे जे डिझाईन केले ते खूपच छान आहे आणि खूप सारे इथं मूर्तीच लावलेल्या आहेत, भिंतीवरती चित्र काढलेले आहेत. तर हे बघा तिथं आम्हाला मनाई केली फोटो काढायला, बट हे बघा आपण आता वरती जाऊया आणि बघूया वरती पण म्हणजेच असेच अभंग गाथा लिहिलेली आहे.
तर बघा, वरती म्हणजे एक विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे समोर. मंदिराचे जे डिझाईन केले ते खूप छान आहे. चला आपण पुढे बघूया. चल. तर काही बाहेर जे आहे ते खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. तर हा बघा इथला हा लास्ट अभंग, म्हणजे अभंग नंबर 4140 नंबरचा हा इथं नाही, 4145 नंबर. सो एवढे अभंग या मंदिरामध्ये लिहिलेले आहेत. आणि खाली तुकाराम तुकाराम तुकाराम, पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तर हे लास्टचे वाक्य आहे खाली. तर गाईज आपण जसे की आता बघितले की इथं टोटल म्हणजे 4145 अभंग लिहिलेले आहेत. म्हणजे बघू शकता तुम्ही की किती म्हणजे पूर्ण जे हे मंदिर आहे ते पूर्ण अभंगाने भरलेलं आहे भिंतीवरती. आणि ते म्हणजे संगमरवरच्या दगडावरती ते जे आहे अभंग ते कोरलेले आहेत. इथं फक्त एक इश्यू आहे की इथं म्हणजे व्हिडिओ किंवा फोटो काढणे अलाउड नाही आहे. तर काढल्यास तर इथं 500 रुपये दंड आहे तुम्हाला. चला आपण आता पुढे जाऊया. तर हे जे आहे हे मंदिराच्या बाहेरील दृश्य आहे, हे बघा. तर हे आहे देहूगाव, तुम्ही मागे बघू शकता. इकडे जवळच इथं बांधकाम चालू आहे मंदिरांचं, म्हणजे राहण्यासाठी जी सोय असते ना त्यासाठी. म्हणजे खूप सारे भाविक इथं येतात या मंदिरामध्ये दर्शनाला. तर काही मला इथे एक शेर आठवला, सॉरी शेर नाही, अभंग आठवला. तो असा की म्हणजे सदा माझे डोळे जड तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेय प्रेम सर्व काळ, विठू माऊली हाची वर देई, संचुरीन राही हृदय माझी, तुका म्हणे काही न मागे अनेक, तुझे पायी सर्व सुख आहे. तर खूप छान अभंग लिहिलेले आहे तुकाराम महाराजांनी. तुम्ही एकदा अवश्य सर्च करू शकता गुगलवरती आणि वाचू शकतात.
तर इथं गाईज नाही का, ज्यांनी पण हे मंदिर बांधण्यासाठी वर्गणी दिली होती त्यांची इथं नावं लिहिलेली आहेत. खूप सारी आहेत भिंतींवरती कोरलेली, तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर हे जे खाली दिसते तुम्हाला, हे जे भिंत दिसते माझ्या पुढची, याच्या जे बॅक साईड आहे तिथे पण नावं खोदलेले आहेत. त्यानंतर तुम्ही पुढे बघा, ते भिंत बघताय ते तिथं ते वाली आणि तिकडे त्यावरती पण नाव खोदलेले आहेत भिंतीवरती. आणि या साईडला पण इकडे पण नाव खोदलेले दिसतील आपल्याला. तर ज्यांनी पण इथं मंदिर बांधण्यासाठी वर्गणी दिली आहे त्यांची ही नावं आहेत आणि तुम्ही पण देऊ शकतात जर तुमची इच्छा असेल तर. तर गाईज, हा जो आहे हे मंदिर, तर हे आपल्या आजच्या प्रवासाचा शेवटचा टप्पा होता. तर मंदिर खूप छान आहे, तुम्ही अवश्य भेट द्या एक वेळेस. तर हे जे मंदिर आहे ते पुणे शहरापासून 25 किलोमीटर दूर आहे. त्यानंतर म्हणजे मी नाही का मनपाला गेलो होतो, तिथनं बस जी होती ती 1:30ला होती, तर मी 12ला पोहोचलो तिथं. तर खूप वेळ झाला असता, त्यामुळे मी दुसरी गाडी पकडली. पास काढली होती 50 रुपयाची आणि गाडी पकडली. सो तिथून मी इथं आलो देहूला. तर हे बघा. आणि चला तर गाईज, thank you. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.